नमस्कार, मी मेधा अळवणी. आज मी तुम्हाला उकडपेंडीची रेसिपी दाखवते. उकडपेंडीसाठी लागणारं साहित्य खालीलप्रमाणे: कणिक जाडी दळलेली, कांदा बारीक चिरलेला, टमॅटो बारीक चिरलेला, कोथिंबीर बारीक चिरलेली, मिरची, कढीपत्ता, दही, फोडणीसाठी तेल, हळद, तिखट, हिंग, मोहरी आणि लसूण. आता आपण उकडपेंडी करायला सुरुवात करूया. प्रथम फोडणी करायची, त्यामध्ये तेल घालायचं. या पदार्थाला तेल थोडं जास्त लागतं. तेल तापलं की त्याच्यात मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्याच्यात मिरची, कढीपत्ता, लसूण, थोडासा हिंग, नंतर कांदा, कांदा घालून थोडा बदामी रंगावर परतायचा, येईस तोपर्यंत परतायचा. कांद्याला बदामी रंग आला की त्यात टोमॅटो टाकायचा. आता टोमॅटो शिजत आलाय, त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आणि ही कणिक आहे ना ही घालायची संपूर्ण. एक वाटी कणिक घेतली आहे. आता ही कणिक जवळजवळ 10 ते 15 मिनिटं मंद आचेवर भाजावी लागते, तर ती उकडपेंडी मोकळी होते. हे जवळजवळ 10 मिनिटं चांगलं खमंग भाजून घ्यायचं. जर हे खमंग भाजलं तरच ते मोकळं होतं आणि छान चव येते त्याला. आता ह्याच्यामध्ये घालण्यासाठी आधण गरम पाण्याचं करायला मी ठेवलं आहे. एक वाटी पिठाला एक वाटी पाणी घेतलं.
पाण्याला उकळी यायला हवी. आणि ही प्रोसेस आहे ही सेम ज्वारीच्या पिठाची, ज्वारीच्या पिठाचं सुद्धा तुम्ही करू शकता, प्रोसेस सेम आहे. अजून झालेलं आहे. याच्यामध्ये आता थोडीशी हळद, थोडं तिखट, चवीप्रमाणे मीठ, 2 चमचे दही. आधी हलवून घेते. सगळे मसाले मिक्स झाले की याच्यात 2 चमचे दही घालायचं. आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे. त्यातलं पाणी थोडं थोडं करून ह्याच्यात घालायचं, एकदम सगळं नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं. चवीला थोडीशी साखर घातली. यात आणखीन थोडं पाणी जाईल. आता ह्याला छान वाफ आणायला ठेवायची. ही आता आपण 5 मिनिटाची वाफ दिली. आता ही उकडपेंडी छान तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही करून पहा, आवडली तर अभिप्राय कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.